आहा हा हा, साताऱ्याचं अस्सल सोनं ते म्हणजे कंदी पेढं. असं मस्तच्या मस्त कंदी पेढं कसं बनवायचं ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दीडशे ग्रॅम खवा घेतलाय, तो आपल्याला पॅनमध्ये टाकून घ्यायचा आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला हा खवा छान परतून घ्यायचा आहे. परतत असताना त्याच्यामध्ये असलेल्या गाठी आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं मोडून घ्यायच्यात. सुरुवातीला परतत असताना असं वाटेल की आता हा खवा लवकर परतला जात नाहीये किंवा सॉफ्टच होत नाही, पण काळजी करू नका. एक पंधरा मिनिट तुम्ही जर मंद गॅसवरती परताल तर हळूहळू या पद्धतीनं तुमचा खवा देखील मऊ आणि सॉफ्ट व्हायला लागेल. खवा परतत असताना तो मंद गॅसवरतीच परता, जेणेकरून त्याला करपट वास येणार नाही. या पद्धतीनं मंद गॅसवरतीच मी हा खवा जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटं छान परतून घेतलाय. आता तुम्ही पाहू शकताय आपला खवा अगदी सॉफ्ट आणि दाणेदार असा बनलेला आहे. आता या खव्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आपल्या पदार्थातला दुसरा महत्त्वाचा घटक. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत येण्यासाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. या पद्धतीनं सतत फेटत फेटत मी खवा परतून घेतलाय. मस्त सुगंध दरवळायला लागलाय. आता यामध्ये मी शंभर ग्रॅम इतकी साखर घातली. साखर घातल्यानंतरनं पुन्हा आपल्याला साखर खव्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे, जेणेकरून खवा अजिबात करपत नाही. साखर जशी जशी विरघळायला लागेल तसं तसं तुमच्या लक्षात येईल की आपलं हे खव्याचं आणि साखरेचं मिश्रण पातळ व्हायला लागलं. घाबरून जायची काहीच गरज नाहीये. पातळ झालं तरीही आपल्याला ते सतत परतत राहायचे. हळूहळू ते पुन्हा घट्ट होऊन येतं. या पद्धतीनं तुम्ही पाहू शकताय आपलं मिश्रण पहिल्यापेक्षा खूप जास्त आता पातळ दिसायला लागलंय. त्याची कन्सिस्टन्सी चेंज झाली आहे, पण तरीसुद्धा अजिबात घाबरून जायचं नाही. आपले पेढे हे अस्सलच बनणार याची खात्री बाळगा. मस्तपैकी आपल्याला सतत ढवळत ढवळत हा खवा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जर सतत ढवळलं नाही तर तो लगेच करपू शकतो, त्यामुळं सतत ढवळत राहायचे. या पद्धतीनं दहा मिनिटं आपण खवा परतून घेतल्यानंतरनं तुम्ही पाहू शकता आता खवा थोडासा घट्ट झालेला आहे आणि छान भाजल्या गेलेला आहे. त्याचा कलरही बदलला आहे. छान सोनेरी आणि तपकिरी असा कलर आपल्या खव्याला आलेला आहे.
या पद्धतीनं मी मस्तपैकी खवा भाजून घेते, जेणेकरून खवा जर कच्चा राहिला तर पोट दुखायची वगैरे शक्यता असते. तुम्हाला जर हे मिश्रण अगदीच पातळ वाटत असेल तर यामध्ये तुम्ही अगदी थोडासा मैदा घालू शकता, तेही भाजून. आणि जर हे मिश्रण तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये पोह्यांचा चमच्याने एक ते दोन चमचे प दूध घालू शकता किंवा पाणीही घालू शकता. मिश्रण रेडी आहे तेव्हा आता याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे. वेलचीमुळं आपल्या या पेढ्यांना छान स्वाद येतो आणि पेढे पचण्यासाठीही थोडे हलके होतात. वेलची घातल्यानंतरही हे मिश्रण छान आपल्याला एकत्र करून घ्यायचे, जेणेकरून वेलची अगदी सगळीकडं लागून जाईल. आता तुम्ही पाहू शकताय आपलं जे खव्याचं मिश्रण होतं तेही बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आणि आता याचा अफलातून सुगंध अख्ख्या घरभर दरवळत आहे. आजूबाजूचे लोकही विचारतायत की तुम्ही नक्की काय करताय घरात आणि कशाची तयारी चालू आहे. आता हा खवा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे, जेणेकरून तो थंड होईल. अगदी सात आठ मिनिटात, फार फार तर दहा मिनिटामध्ये आपला हा खवा थंड होऊन जातो. तुम्हाला फ्रीजमध्ये किंवा फॅनखाली ठेवायची काहीच गरज नाही आहे. नॉर्मल टेम्परेचरवरतीच हा खवा छान थंड होऊ द्यात. एक दहा मिनिटानंतरनं आपला खवा थंडही होतो आणि थोडासा आणखीन घट्ट देखील होतो. या आता एक दहा मिनटं होऊन गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय खवा आणखीन घट्ट झालेला आहे. हाताच्या साहाय्यानं तुम्ही चेक करून घेऊ शकता की खवा किती गरम आहे. हाताला सोसवेल असा जर झालेला असेल तर तुम्ही त्याचे पेढे तयार करून घेऊ शकता. तुमच्याकडं पेढ्यासाठी कोणता साचा असेल तर त्या पद्धतीनं करा किंवा हातावरती जसे आपण गुलाबजामचे गोळे तयार करतो त्या पद्धतीनं गोळे तयार करून घ्या आणि त्याला अलगद असे चपटे करून घ्या. थोडक्यात त्याला पेढ्यांचा आकार देऊन घ्या. तुम्ही पाहू शकता एक एक करत मी सगळे पेढे बनवते. दीडशे ग्रॅम खव्याचेच हे पेढे आहेत, त्यामुळं फार काही झालेले नाही आहेत, पण चव अशी आहे की फार दिवस ती माझ्या लक्षात राहणार आहे. तेव्हा माझ्या या पद्धतीनं कंदी पेढे तुम्हीही नक्की बनवून पहा आणि कसे झालेत ते सांगायला अजिबातच विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.